Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा आज संजीवन समाधी सोहळा आहे आणि यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आळंदीमध्ये वारकरी दाखल झालेले आहेत. सध्या आपण आळंदीच्या इंद्रायणी घाटावरती आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की लाखोच्या संख्येनं वारकरी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्याशी आपण सध्याच्या राजकीय परिस्थितीबद्दल संवाद साधणार आहोत आणि त्याचबरोबर या वारकऱ्यांना सध्याच्या सरकारकडून किंवा युती सरकारकडून सत्ता स्थापनेच्या आधी काय नेमकं मागणं आहे किंवा काय त्यांच्या मागण्या आहेत ते जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही वारकरी आहेत. काय सांगाल, नेमकी गावाकडची काय परिस्थिती होती सध्या राजकारण पाहिलं तर?
चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे. devendra fadnavis मुख्यमंत्री व्हावं. युतीचं सरकार चांगलं आहे. मागल्या 2.5 वर्षात चांगला प्रोग्रेस झालेला आहे महाराष्ट्रात.
नाही नाही, शिंदे साहेबच हो, शिंदे साहेब मुख्यमंत्री.
शिंदे साहेब का बरं?
शिंदे साहेब चांगले तत्व आहेत ना. 80% अन्यायाच्या विरोध लढतात, 30% राजकारण करतात ते.
devendra fadnavis आहोत, तज्ञ आहेत. शिंदे साहेब झाले तरी पण चांगले आहेत, पण जास्त चांगले विचार, चांगलं डेव्हलपमेंट devendra fadnavis साहेब करू शकतात.
माऊली, महाराष्ट्रात एवढ्या जागा येतील वाटलं होतं का महायुतीची सरकारच्या?
नाही, वाटलं नव्हतं.
बर
पण बहुमत ओबीसी मुळे आलं.
बर.
ओबीसीच्या जनतेमुळं प्रतिसाद, लाडकी बहीण चालली, 2-3 योजनामुळे लोक हे केले, त्यांच्याकडं लक्ष दिले. आता ते ना आमच्याकडे लक्ष द्यावं शेतकऱ्याकडे, हेच आमची मागणी आहे.
बर, आता काय मागण्यात शेतकऱ्यांच्या?
शेतकऱ्याच्या काही मागण्या नाहीत. हेच कर्जमाफी, नंतर जे जे योजना बरोबर 5 वर्ष राबवावं त्याने, हेच अपेक्षा आहे, दुसरं काही नाही.
आता निवडणुका होण्याच्या अगोदर काय वातावरण होतं? कुठलं सरकार येईल किंवा कुठली महाविकास आघाडी येईल की महायुती येईल असं वाटत होतं?
महायुती येईल असं वाटत होतं आम्हाला.
वाटत होतं, वारं होतं.
हो, आमच्या इकडे तुषार राठोड 56,000 मतांना आले.
बर,
हा, 56,000 मतांना.
काय काय वाटतंय?
महायुतीचं सरकार आल्यामुळे वारकऱ्यांना सुखसुविधा चांगल्या मिळतात. eknath shinde साहेबांनी पंढरपुरामध्ये सुद्धा चांगल्या सुखसुविधा दिल्या आणि महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री असा आहे की वारकऱ्यांच्या हिताची काळजी करणार आहे. आता महायुतीचं सरकार आल्यामुळे माझं एकच सांगणे आहे की सरकारने ज्या वारकऱ्याच्या सुखसुविधा असेल, वारी काळामध्ये वारकऱ्यांना आरोग्याची सेवा असेल, इतर काही असेल, इथं चांगली सुखसुविधा, स्वच्छता असेल, त्याही मागच्या काळात मी पाहत आलो की बऱ्याच वर्षापासून मी वारी करतोय, पण महायुतीचं सरकार आल्यामुळे वारकऱ्यांना जेवढ्या सुविधा मिळाल्यात तेवढ्या मागच्या सरकारने एवढ्या दिल्या नव्हत्या. पण हे सरकार आल्यामुळं devendra fadnavis असेल, शिंदे साहेब असेल, इतर जे हिंदू हिताचे, वारकरी हिताचे जे राजकीय नेते आहेत त्यांनी वारकऱ्यांना चांगल्या सुखसुविधा दिलेल्या आहेत. उत्तरोत्तर याच्यामध्ये असंच पुढं जात राहावं आणि वारकऱ्यांना आणखी उत्तम सुविधा मिळत राहावं.
आता काय आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती कोणी बसायचं यावरून पेच निर्माण झालाय. तुम्हाला कोण वाटतं मुख्यमंत्री व्हावं?
मला तर eknath shinde साहेब यांचं कार्यकर्तृत्व चांगलं आहे. वारकऱ्यांच्या हितासाठी ते झटत आहेत आणि समस्त हिंदू समाजाकरता त्यांचं योगदान चांगलं आहे. तर आपल्या हिंदू समाजाकरता, आपला महाराष्ट्र समाजाकरता eknath shinde साहेब अतिशय उत्तम मुख्यमंत्री आहेत, शांत आहेत, संयमी आहेत आणि तेच महाराष्ट्राचं हित जाणू शकतात. devendra fadnavis आहे, पण उत्तम सगळ्यात कार्यकर्तृत्व eknath shinde साहेबांचं चांगलं आहे.
आता विरोधक म्हणतात की ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे, त्यामुळे महायुतीला एवढ्या जागा मिळाल्यात.
नाही, असं होऊ शकत नाही, कारण ईव्हीएम घोटाळा असं जर असतं तर हे झालंच नसतं. कारण जिथं सरकार ईव्हीएम घोटाळा म्हणतायत, ही विरोधक म्हणतायत, ईव्हीएम घोटाळा जर असता तर महायुती सरकार आलंच नसतं. कारण जनतेने हा दिलेला कौल आहे आणि जनतेच्या मनानुसारच सगळं महायुती सरकार आलेलं आहे.
तर यांचं म्हणणं आहे की ईव्हीएम घोटाळा नाहीये, जनतेनं दिलेला कौल आहे. आपल्यासोबत बाबा आहेत. बाबा, काय वाटतं राजकीय वातावरण, कोण व्हावं मुख्यमंत्री सध्या?
शिंदे साहेब.
शिंदे साहेब. काय वाटतं?
काय ना, ज्यांनी ते मान्य केलेल्या जे शेतकऱ्याला याला जे हे होत्या तेवढ्या मान्य करावे.
मग भाजपला एवढ्या जागा मिळतील असं वाटलं होतं का महायुतीला?
नाही वाटलं नव्हतं.
मग कोणाचं वार होता अगोदर?
अगोदर होतं यांचं होतं ना, उद्धव ठाकरेचं, शरद पवारचं, यांचं वार होतं पहिले पहिले. मागून काय कसं आहे काय याचं काय समजत नाही.
म्हणजे तुम्हाला संभ्रम पडलाय का, एवढे सरकार, एवढे नेते कसे निवडून आले?
पहिली बार आहे एवढे एक पाच तर्फे मतदान होणं. आजपर्यंत आम्ही या वयात आलो ते एकदा झालेले नाही. पहिली बार आहे, पहिली बार.
आता विरोधक म्हणतात की ईव्हीएम मध्ये काहीतरी घोटाळा झालाय, त्यामुळं एवढे त्यांचे उमेदवार निवडून आलेत.
ते काय आहे आता ते त्यांचं त्यांना माहिती आहे, ते आपणाला काय माहिती आहे.
मग आपल्याला काय वाटतं?
आपणाला काय वाटणार आता, जे आहे ते आहे, बरंच वाटणार ना आता.
मग आता काय मागणी आहे शेतकरी म्हणून त्यांच्याकडे?
शेतकरी म्हणून काय, ज्यांनी जे ते प्रस्ताव टाकले होते, जे जे शेतकऱ्याला मान्य करतो तेवढे माफ करावं, तेवढे ते हे करावं, सुविधा द्यावं, बस. दुसरं काय शेतकऱ्यांना? हेच म्हणले होते, सोयाबीनाला भाव देतो, कापसाला भाव देतो, ऊसाला भाव देतो म्हणले होते ना, मान्यत केली त्याने, टाकलेली आहेत ना हे.
आपल्यासोबत एक तरुण देखील आहे, तरुण वारकरी आहे. दादा, कुठून आलास?
हिंगोली.
हिंगोली.
काय आता त्या सरकारकडनं अपेक्षा, जे सरकार येणार आहे ते?
अपेक्षा मराठा आरक्षण.
मराठा आरक्षण.
हा, आमचे नेतृत्व मनोजदादा जरांगे खूप दिवसापूर्वी उपोषण करत आहेत, तरी आम्हाला एकच अपेक्षा आहे, फक्त मराठा आरक्षण मिळावं.
पण महायुतीला एवढ्या जागा मिळतील असं वाटलं होतं का?
वाटलं नव्हतं, पण मिळालं आहे, चांगली गोष्ट आहे. पण त्यांनी आता आरक्षणाविषयी काहीतरी करायला पाहिजे, तेवढी आमची मराठा आरक्षण इच्छा आहे. आणि शेतकऱ्याला हमी भाव 7,000 तरी सोयाबीनला द्यायला पाहिजे.
खरं तर आपण आळंदीमध्ये आहोत आणि आज संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा समाधी सोहळा होत आहे आणि या सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे भाविक आलेले आहेत, वारकरी आलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. खरं तर devendra fadnavis यांना अनेकांचा कौल आहे, परंतु या ठिकाणी वारकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांचा जी पसंती आहे ती devendra fadnavis यांना नाही तर eknath shinde यांना आहे. तर काहींचं म्हणणं आहे की devendra fadnavis यांनी देखील मुख्यमंत्री झालं तर आम्हाला आवडेल. त्याचबरोबर काही जे EVM बाबत जे प्रश्नचिन्ह निर्माण केले होते विरोधकांनी, त्यावर देखील या ठिकाणच्या वारकऱ्यांनी स्पष्ट मत व्यक्त केलेलं आहे. महायुतीला दिलेलं हे स्पष्ट बहुमत आहे, त्यामुळं EVM घोटाळा वाटत नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. कृष्णा पांचाळ, आळंदी, Mumbai Tak.